गिरी गव्हारे कशासाठी रागे पुरविली पाठी. गिरी गव्हारे कशासाठी रागे पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी, परमार्थाचा जो का द्वेषी. गिरी गव्हारे कशासाठी. घर बांधिले डोंगरी, घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी, विषया हिंडे दारोदारी. गिरी गव्हारे कशासाठी. काय केला योगधर्म, काय केला योगधर्म, नाही अंतरी निष्काम, नाही अंतरी निष्काम. गिरी गव्हारे कशासाठी. गंगा जळ हृदय करा, गंगा जळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गव्हारे कशासाठी रागे पुरविली पाठी. गिरी गव्हारे कशासाठी, गिरी गव्हारे कशासाठी, गिरी गव्हारे कशासाठी.
रामकृष्ण हरी. सर्वांना नमस्कार. आज आपण 10वा ताटीचा अभंग पाहणार आहोत. गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरविली पाठी, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी, काय केला योगधर्म, नाही अंतरी निष्काम. गंगाजळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी म्हटला की त्याला आत्मसंयम साधलाच पाहिजे. हा आत्मसंयम साधण्यासाठी तो योगी साधनेची पराकाष्ठा करतो. त्यासाठी जनसंपर्क टाळतो, डोंगर दऱ्यांचा आश्रय करतो, हिमालयात जातो. परंतु एवढे करूनही त्याला मनाची शांती मिळाली नाही, विकारांचा त्याग करता आला नाही, तर ही सारी साधना व्यर्थ होते. म्हणूनच मुक्ताबाई म्हणते, गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरविली पाठी. जर कामक्रोधादी विकारांनी पाठ सोडली नाही, विकारांवर ताबा मिळवता आला नाही, तर डोंगर दऱ्यात जाऊन साधना करायचा खटाटोप काय कामाचा? नामदेव महाराजांनी एका अभंगात सुंदर वर्णन केलं आहे. मांजरे केली एकादशी, इळवर होते उपवासी, यत्न करिता पारण्यासी, धावूनी गिवसी उंदीरू. लांडगा बैसला ध्यानस्थ, तोवरी असे निवांत, जव पेट सुटे जीवांत, मग घात करी वत्साचा. श्वाने देखिला स्वयंपाक, जोवर जागे होते लोक, मग निजलिया निशंक, चारी मडकी फोडली. चित्ताची ठेवण भोगमय असेल तर ती अनुकूल संधीची वाट पाहत असते आणि अनुकूल संधी मिळाली की झडप घालण्याची प्रवृत्ती वाढते. मग डोंगर दऱ्यांमध्ये जाऊन मूळ वासना कशी बदलेल? म्हणून मुक्ताई म्हणते, गिरी गव्हारे कशासाठी, रागे पुरवली पाठी. जर राग आणि कामक्रोध ह्या वासना जर जाणार नसतील तर डोंगर दऱ्यांमध्ये कशासाठी जायचं? संन्यासी झालेल्याने आपले ते सर्व मागे ठेवून केवळ परमार्थाची साधना स्वीकारायची असते. लौकिकातून लक्ष काढून ते पारलौकिकात केंद्रित करायचे असते. आता संन्यास आश्रमाने सूचित होणाऱ्या या गोष्टी काही बाह्य उपाधींनी आत्मसात होत नसतात. त्यासाठी मनातून पूर्ण विरक्ती बाणावी लागते. याउलट बाह्य संन्यासी झालेला संन्यासाश्रमातील बाह्य उपचार तेवढे स्वीकारून अंतरंगात परमार्थाचा द्वेष करत राहिला तर त्या तसल्या संन्यासाचा अधिकार कोण मान्य करेल? हे त्या संन्यासाचे वर्तन विपरीतच म्हणावे लागेल. म्हणून मुक्ताई म्हणते, ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा जो का द्वेषी.
एखाद्याने विरक्त जीवन जगण्यासाठी आणि जनसंपर्क टाळण्यासाठी घर बांधले डोंगरी तर त्याच्या साधनेला मदत होईल यात शंका नाही. पण ती व्यक्ती निर्विकार, निष्काम, निरुपाधिक अशा मनाने साधना करत असणारी हवी. याउलट जर त्या व्यक्तीला मनावर ताबा मिळवता आला नाही, स्पर्श, शब्द, रूप, रस आणि गंध हे पाच इंद्रियांचे पाच विषय यांचा मनाने त्याग करता आला नाही तर सर्व साधना व्यर्थ होईल. मग राहायचे रानात आणि विषय मनात असा प्रकार होणारच. या अर्थी विषया हिंडे दारोदारी अशी शब्दयोजना मुक्ताईने केली आहे. घर बांधिले डोंगरी, विषया हिंडे दारोदारी. काय केला योगधर्म नाही अंतरी निष्काम. योगधर्म या शब्दाने अनेक गोष्टी सुचवल्या जातात. मुख्यतः निर्विकार मन करता येणं ही या योगधर्माची श्रेयसिद्धी आहे. मन किंवा अंतःकरण हे निष्काम म्हणजे विकार, वासना यापासून मुक्त असणे ही तर अत्यंत महत्त्वाची बाब आहे. ज्याच्या अंतरी निष्काम अवस्था नाही त्यांच्या साधनेला बळ प्राप्त होणारच नाही. ही सारीच साधना मग व्यर्थ ठरते. आणि म्हणून मुक्ताई म्हणते, काय केला योगधर्म नाही अंतरी निष्काम. गंगाजळ हृदय करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. येथे केलेला गंगा नदीचा उल्लेख अनेक गोष्टींचा सूचक आहे. गंगा ही सतत एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित झालेली आढळते. उगमस्थानापासूनच तिला सागर मिलनाची म्हणजे विशाल जलाशयाशी एकरूप होण्याची ओढ असते. माणसाने याच प्रकारे विशाल विराट अशा आत्मस्वरूपाशी एकरूप होण्याची दृष्टी ठेवून जीवनात प्रयत्नशील राहिले पाहिजे. मुक्तीचा मार्ग क्रमिला पाहिजे. मार्गक्रमणात ज्याप्रमाणे गंगेला अनेक ठिकाणी चढ उतार आडवे येतात, उंच सखल प्रदेशातून वाहावे लागते, त्याप्रमाणे माणसालाही जीवनात अनंत अडथळे पार करावे लागतात. वैयक्तिक जीवनातील राग लोभ, सार्वजनिक जीवनातील मान अपमान यामुळे त्याचे चित्त विचलित होऊन त्यांच्या साधनेत व्यत्यय येण्याचा संभव असतो. परंतु माणसाने गंगेच्या प्रवाहाप्रमाणे सतत अविचल दृष्टीने, निष्ठेने ध्येयाच्या पूर्ततेसाठी साधना करत पुढे पुढे जात राहिले पाहिजे. शिवाय गंगेच्या मार्गात अनेक ठिकाणी या प्रवाहात अनेक घाणेरड्या वस्तू प्रदूषण मिसळलेले आहे. काही काळ प्रवाहाबरोबर हे प्रदूषण, ह्या घाणेरड्या वस्तू जातातही, परंतु त्यातील कोणाचाच संपर्क गंगेच्या प्रवाहाचा निर्मलपणा घालवू शकत नाही. तसेच माणसाच्याही आयुष्यात अनेक प्रसंग, नाना प्रकारचे विकार, वासना यांचा संबंध येतो. त्या सर्वांचे दमन करून माणसाने निर्विकारपणे आपले मन निर्मळ शुद्ध ठेवण्यास शिकले पाहिजे. आपल्या संसर्गाने गंगा ही इतरांना निर्मलत्व देते, इतरांमुळे ती बाधित होत नाही. उलट आपल्या सहवासाने सर्वांची पापे, मलिनता दूर करून ती त्यांना पावन करते. गंगाजलाचा उल्लेख करून मुक्ताईने या सर्व गुणविशेषांचा उल्लेख साधला आहे. ज्ञानदेवांच्या ठिकाणी गंगेचे पावित्र्य आहेच, तेव्हा त्यांनी आपले हृदय म्हणजे अंतःकरण गंगेप्रमाणे विशाल करून इतरांना पावन करावे अशी विनवणी मुक्ताई करते. हे लोकजागृतीचे कार्य करायचे असेल तर ज्ञानदेवांनी ताटी उघडून बाहेर यावे हीच मुक्ताईची इच्छा आहे. आज आपण इथेच थांबू. आजची सेवा विठ्ठलचरणी समर्पित.